नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha, त्याचसोबत संघर्ष न्यूज. आपण बघत असाल महाराष्ट्रामध्ये या मुंबई शहरामध्ये आझाद मैदानामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून त्या ठिकाणी उपोषणासाठी चर्चेत नाव असणारे एक भारताचा एक जवान म्हणून चर्चेत नाव आहे चंदू चव्हाण यांचा. यांच्याकडे आज आपण आलेलो आहोत आणि नक्की आपण त्यांचे वेगवेगळे पार्श्वभूमी आपण बघितलात, त्यांची मागणी काय आहे हे देखील अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण बघितलेला आहात. परंतु सध्याच्या ती स्थितीला काय आहे, काय विषय आहेत, कशा पद्धतीनं त्यांची पुढची रणनीती असणार आहे, या सर्व गोष्टीवरती आज बोलणार आहोत. आज तुम्ही महिन्याच्या वरती झालेले आहेत, तुम्ही इकडे उपोषणासाठी बसलेला आहात, काय सांगणार आहात, तर तुमचं नक्की काय मागणी आहेत, काय विषय आहे?
तर सर्वात पहिले तुमचा आभार व्यक्त करतो. आपल्या देशामध्ये सैनिक देश सेवेला जातात, ना की आतंकवादी व्हायला. पण आजच्या तारखेला जवानांना मी आता लिहिलंय, पोलीस महासंचालकांना बी लेटर दिलंय, माननीय मुख्यमंत्री साहेबांना बी निवेदन दिलेलं आहे की आम्ही उपरे की आतंकवादी हा प्रश्नाचं उत्तर सरकारने सांगावं.
बरोबर आहे.
कारण की देशाचा सैनिक जेव्हा देश सेवेला जातो, 10 वर्षात 5 वर्षात अधिकारी डिसिप्लिनच्या नावाने जेव्हा घरी पाठवून देतात, त्यानंतर त्याला समाजामध्ये गावापासून दिल्लीपर्यंत पूर्ण समाजामध्ये तिचं शोषण होतं आणि त्याला पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदलून जातो. त्याला सेवेमधून काढलेलं आहे. 17 वर्ष सेवा झाल्यानंतर पेन्शन लागू होते, पण ज्यांची 17च्या पहिले त्यांना 10 वर्षात 11 वर्षाचं घरी पाठवलं तर त्याला देशद्रोही सारखं नजरेमध्ये पाहिलं जातं. आज तुम्ही सांगा, 15 वर्ष सेवा केली, यांनी 7-8 वर्ष सेवा केली, हे मागं 15 वर्ष सेवा केली, या असे असंख्य जवान आहेत राज्यामध्ये, 2 लाखाच्या वर आहेत, भारतामध्ये 15 लाखाच्या वर आहेत. जर या जवानांचा आकडा सांगितला तर त्या जवानांना काही काहींनी सुसाईड केल्या आहेत, आत्महत्या केल्या आहेत या शोषणाच्यामुळं, आणि त्यांना समाजामध्ये जे मूळ प्रवाह असतो त्याच्यामध्ये त्याला ढासळलंच गेलं नाही. रिसेटलमेंटसाठी भारत सरकारने काय उपाययोजना केली? जर तुम्ही अधिकारी पनिशमेंटच्या नावाने त्याला घरी पाठवून दिलं, पण त्याला जगण्यासाठी तुम्ही काय उदरनिर्वाहासाठी काय प्रयास केले हे कधी सांगण्यात आलं का? नाही ना. त्याला एका सामान्य कंपनीमध्ये जरी गेलं, मिलिटरीवाले सांगतात की याला फौजमधून काढलं गेलंय, काढलं गेलंय म्हणजे तो देशद्रोही झालाय का? मग हा प्रश्न निर्माण होतो. आज मी पाकिस्तानामध्ये 4 महिने देशासाठी यातना सहन करतो, मी का तिथं नवाज शरीफ सोबत चाय प्यायला गेलो होतो का? नाही ना. 29 सप्टेंबरला सर्जिकल स्ट्राईक होता, 29 सप्टेंबरलाच पाकिस्तानने सांगितलंय ना 2 लोक मारले, 29 सप्टेंबरलाच मला युद्धबंदी सैनिक म्हणून आमच्या ऑफिशियली डॉक्युमेंटमध्ये केलंय. जर मी युद्धबंदी सैनिक होतो मला शिक्षा का? अभिनंदन बी तर आले होते पाकिस्तानाहून, सीमा हैदर बी तर आली होती पाकिस्तानाहून, तिला तिकीट, तिला ऑफर नोकऱ्यांची, आणि आम्ही का देशद्रोही झालोय का? म्हणून हा कलंक मिटवण्यासाठी आर्टिकल बाबासाहेब आंबेडकरने आर्टिकल 16 प्रमाणे तू कुठेही काम करू शकतो, आणि आर्टिकल 21 सांगतो की राज्य सरकारने आदर सन्मान ठेवून त्याचा परिवाराचा विचार करून त्याला राज्यामध्ये लगेच नोकरी पोस्ट सी आणि पोस्ट डी मध्ये नोकरी देण्यात यावी. म्हणून ही मागणी, देशाचा सैनिक जर सुरक्षित नसणार तर देश सुरक्षित नसणार. आता मी उपोषणाला बसतोय येत्या मंगळवारी उपोषणाला आम्ही सर्व अमरण उपोषण करत आहोत. आम्हाला इथं कोणी दखल घेत नाही.
आज तुम्ही संविधानिक मार्गाने उपोषण करत आहात. या ठिकाणी बसून तुम्ही मंत्रालयाच्या इकडे जात असताना अनेक तुम्हाला वेदना ज्या आहेत सहन करावं लागलं. पोलिसांनी एक प्रकारे तुम्हाला हॅरेसमेंट जे कॉपरेट केलं नाहीये, हे सोशल मीडियामध्ये संपूर्ण देश बघितलेला आहे. तर आता तुम्ही आमरण उपोषण करत आहात, तर लोकांना काय आवाहन करणार आहात आणि लोक आतापर्यंत तुम्हाला कुठल्या म्हणजे काय मदत केलेली आहे?
लोकांना आव्हान करतो, जर सैनिक सुरक्षित नाही तर देश सुरक्षित नाही होऊ शकत. सैनिक हा पूर्ण देशाचं रक्षण करतो आणि जर पूर्ण देशाचं रक्षण करतो तर तुमचं बी तेवढंच कर्तव्य आहे, भारताच्या प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे की त्याने सैनिकामागं खंबीरपणे उभं राहावं. काल बघू शकता आम्ही न्याय यात्रा काढली होती. अमोल केंद्रे सर जे ठाण्यामध्ये दिव्यामधून त्यांनी आमची अमर यात्रा काढली, न्याय यात्रा काढली आणि तिथून लोकांनी प्रतिसाद दिला फुल जबरदस्त की जवानांमागे आम्ही खंबीरपणे होऊ आणि ह्या घोषणा बी लागल्या गेल्या, जवानांचं शोषण थांबलं पाहिजे म्हणून अशा बी घोषणा लागल्या. आणि जर आज मी पाकिस्तान दुश्मन देशामध्ये मेलो असतो तर चांगलं झालं असतं, पण आज मला देवाने आणि माझ्या भारत मातेने परत संधी दिली आहे की 78 वर्ष झाले आजाद होऊन गेलो, अंग्रेजांचेच कानून चालू आहे, अंग्रेजांचा कानूनचा दुरुपयोग केला जातोय अधिकाऱ्यांकडून. याच्यामध्ये माझी मागणी की बाबा व्हिडिओ ऑडिओग्राफी करा, जेव्हा बी पनिशमेंट दिली जाईल चुकीच्या पद्धतीने देतात अधिकारी, व्हिडिओ ऑडिओग्राफी का होऊ शकत नाही? आणि दुसरे, सेवेतून बडतर्फ केलेल्या जवानांना पेन्शन मिळावी, ज्यांना बी सेवेमधून काढलं त्यांना पेन्शन द्यावी, त्यांनी जोपर्यंत सर्व्हिस केली त्याचा मोबदला देण्यात यावा. माझ्या 5च मागण्या आहेत. बडतर्फ केल्यानंतर पोलीस व्हेरिफिकेशन मध्ये बडतर्फ येत असल्याने त्यांना कुठेही नोकरी मिळत नाही, त्यामुळे भारतीय संविधानातील आर्टिकल 16 प्रमाणे त्याला काम करण्याचा अधिकार आहे. त्यासाठी आर्टिकल 21 प्रमाणे राज्य सरकारने बडतर्फ जवानांना सन्मान देऊन शासकीय सेवेत घ्यावे.
बरोबर.
दुसरं हे, ज्या जवानांना सेवेतून बडतर्फ केले त्यांना एक सर्व्हिसमॅनचा दर्जा सुद्धा देण्यात यावा. देशातील बडतर्फ करणाऱ्या जवानांची राज्य व केंद्र सरकारने आकडेवारी सांगी, एवढंच माझी मागणी.
तर या मागणी संदर्भात आतापर्यंत कुठले पॉलिटिकल नेता, सत्ता किंवा विपक्ष कोणी आलेलं आहे का?
एकही जवानाच्या मागं नाही, कारण की जवानाची कोणती पॉलिटिकल पार्टी राहत नाही. पण जे रिटायर असतात, जे सेवेमधून रिटायर होऊन पेन्शन घेतात, जे नोकरीला जॉबला लागतात, त्या जवानांच्या संघटना आहेत आणि त्या जवानांना सुद्धा आव्हान करतो, आम्ही बी तुमच्यासोबतच खाना खात होतो, पण एवढाच फरक झाला की आज तुम्ही पेन्शन घेतायत, आम्ही बिना पेन्शनचं समाजामध्ये एक आतंकवादीसारखं जीवन जगतोय. आणि ह्या जवान देश सेवेला गेला होता ना की आतंकवादी व्हायला गेला होता, हाच सरकारला मी प्रश्न आहे. आणि हे जवानांचं शोषण, हे बाबा दिसतायत ते आतंकवादी दिसले का? एक बी FIR नाही त्यांच्या विरुद्ध, यांचा एक बी FIR नाही, यांचा बी एक बी FIR नाही. असे असंख्य महाराष्ट्रात जवान आहेत, त्यांच्यावर एक बी FIR नाही आणि 100-100 केसेसवाले नेता बनलेले आहेत कर्णधार. म्हणून या जवानांना देशभक्त बनवण्यासाठी ही लढाई चालू आहे. आणि आता आम्ही उपोषण करतोय, मंगळवारी येत धुळे.
घोषणा देऊ ना.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
अशा पद्धतीनं या ठिकाणी आझाद मैदानावरती ही भव्य अशा अनेक महिन्यांपासून या ठिकाणी जे चंदू चव्हाण आहेत, भारतामध्ये चर्चेतलं एक नाव आहे, त्यांच्यावरती अनेक म्हणजे पुस्तकही लिहिण्यात आलेले आहे आणि पाकिस्तानामध्ये 3 महिने 21 दिवस ते कोठडीमध्ये राहून आलेले आहेत आणि त्यांना आज रस्त्यावरती उतरून वैयक्तिकसाठी नव्हे तर संपूर्ण army साठी, संपूर्ण जे जवान आहेत त्यांच्यासाठी होणाऱ्या अन्यायाचा आवाज म्हणून त्यांनी गेल्या अनेक वर्षाचे आवाज त्यांनी या ठिकाणी आझाद मैदानावरती बसून ते आहेत उचललेले आहेत. मित्रांनो, आपण देखील त्यांना सपोर्ट करण्यासाठी जे मगाशीच आवाहन केलेलं आहे त्या आव्हानाला प्रतिसाद देत त्या ठिकाणी पोहोचण्याचा, खरंच आपण भारतीय असेल तर पोहोचण्याचा प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इथेच थांबतो, तुर्तास धन्यवाद.